काही दिवसांपूर्वी किल्ले रायगड रस्त्याकडे जाणाऱ्या लाडवली पुलाच्या कामाच्या दिरंगाईवरून ग्रामस्थ आक्रमक झालेले पाहावयास मिळत असतानाच आता ऐन पावसाळ्यात बुधवारी झालेल्या जोरदार पावसामुळे या ठिकाणी पुलाखालून येणारे पाणी पर्यायी रस्त्यावरून जाऊ लागल्याने या रस्त्याला नदीचे स्वरूप प्राप्त झाले असून किल्ले रायगड विभागातील बहुतांश गावांचा संपर्क तुटण्याची भीती निर्माण झाली आहे. या रस्त्याच्या कामादरम्यान सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच संबंधित कामाच्या ठेकेदाराकडून प्रचंड हलगर्जीपणा झाल्यामुळे मागील काही दिवसांपूर्वीच या विभागातील ग्रामस्थ आक्रमक झाले होते. त्यानंतर प्रशासनाकडून हा पूल लवकरात लवकर वाहतुकीसाठी खुला केला जाईल असे आश्वासन देण्यात आले होते. परंतु सुरुवातीच्या पावसातच पुलाच्या बाजूने काढलेला पर्यायी रस्ता पाण्याखाली गेल्याने या खोऱ्यातील ग्रामस्थांना अत्यंत अडचणीचा सामना करावा लागत असल्याचे आता दिसून येत आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.